नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या स्तुत्य उपक्रमातून गडकिल्ल्यांच्या किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. लोढाहेवन पलावा शहरात मनसे नेते माजी आमदार राजू पाटील व विधानसभा अध्यक्ष विनोद रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील व माजी सरपंच तकदीर काळण यांच्या सहयोगातून दिवाळी सणानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विभाग क्रमांक बारा यांच्या माध्यमातून आयोजित केल्या गेलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आज रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजता योगीराज कार्यालय येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष योगेश पाटील, शहर संघटक तकदीर काळण, माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, उपशहराध्यक्ष प्रभाकर जाधव, कल्याण ग्रामीण सचिव अरुण जांभळे, उपविभाग अध्यक्ष समीर कोंडाळकर, विभाग सचिव दीपक पवार, पुष्पा भोरे, शाखाध्यक्ष विनोद चौधरी, संध्या सकपाळ तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकारी या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित होत्या. दिवाळी सणानिमित्त गडकिल्ल्यांच्या स्पर्धेत शकुंतला संकल्प सोसायटी शिवाय शकुंतला विला रामभाऊ भिसे, रामभाऊ भिसे ब, रामभाऊ भिसे क तसेच गोकुळधाम जगदंब प्रतिष्ठान, गोकुळधाम शिवतेज प्रतिष्ठान, आदर्श मित्रमंडळ Niketan society, Vinayak flora society, Chandresh Kailas society, Chandresh Konark star boys, Chandresh Konark A B C D wing, Chandresh Yamuna society, Chandresh Jyoti A B C D, Regency A B C wing, Regency D wing, Chandresh Regency society L two S, Magnifica F Casabella, Regalia B Casabella, Chandresh villa classic society, row house villa, Eleganta society Casabella मिळून तेवीस सोसायटी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम आणि पारितोषिक काशीनाथ पाटील व तकदीर काळण यांच्याकडून देण्यात आले. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक आकर्षक चषक आणि रोख दोन हजार दोनशे बावीस रुपये, द्वितीय क्रमांकासाठी आकर्षक चषक आणि एक हजार पाचशे पंचावन्न रुपये तसंच तृतीय क्रमांकासाठी एक हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक काशीनाथ पाटील आणि तकदीर काळण यांच्या माध्यमातून देण्यात आले. प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विभाग क्रमांक बाराच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मनसे विद्यार्थी सेना विभाग अध्यक्ष सूरज ढोलम आणि मनाली गरुड यांच्या नेतृत्वात व अथक प्रयत्न घेत ही स्पर्धा यशस्वी केली. या समयी बक्षीस वितरण सोहळ्याला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष सूरज ढोलम, विभाग अध्यक्षा मनाली गरुड, उपविभाग अध्यक्ष सुमित गोपाळे, प्रणव नलावडे, विभाग सचिव अनिकेत मोरे, विद्यार्थी संघटक महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे वरुण गायकवाड, विद्यार्थी संघटक सुमित सरोसे, विद्यार्थी संघटक अविनाश गायकवाड, राज केदारे, देवेंद्र मोहिते, चेतन खोपकर, पार्थ वाघ, तुषार डहाळे प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजाश्वरपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टविधान जागृतम अष्टप्रधान देशवितम न्यायालंकार मंडितम शस्त्रास्त्र शास्त्र पारंगतम राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी. Thank you.
धन्यवाद. तसंच कार्यक्रमाला उशीर झाला हे आम्ही जाणतो, परंतु या कार्यक्रमाची एक प्रस्तावना आपल्या समोर सादर करू इच्छितो. दिवाळी सणानिमित्त किल्ले बांधणी स्पर्धा ही आयोजित करण्याचं आमच्या मनात आलं, त्याच्या मागे एक कारण होतं. प्रत्येक सोसायट्यांमध्ये आपल्यामध्ये उपजिल्हाध्यक्ष योगेश दादांचं आगमन झालं, त्यांना देखील आम्ही विनंती करतो की त्यांनी देखील स्थानापन्न व्हायचं. दादा, आपले देखील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने सहर्ष स्वागत. तर हा कार्यक्रम आम्हाला प्रत्येक सोसायट्यांमध्ये किल्ले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अ, माजी आमदार सन्माननीय राजूदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि काशीनाथ दादा पाटील यांच्या सहकार्याने आणि विद्यार्थी सेना यांच्या पुढाकाराने, म्हणजे विशेष करून सूरज ढोलम असतील, मनाली गरुड, अनिकेत मोरे आणि यांची संपूर्ण टीम आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या माध्यमातून ही किल्ले बांधणी स्पर्धा यावर्षी भरवण्यात आली. खरं तर हल्लीच्या या युगा युगामध्ये लहान मुलांमध्ये अनेक मनोरंजनाचे खेळ पुढे आले, त्यामुळे दिवाळीमध्ये जी किल्ले बांधणे स्पर्धा बांधण्याची जी परंपरा होती ती कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून या किल्ले बांधणे स्पर्धेला थोडासा उजाला मिळाला. या स्पर्धेचं जेव्हा त्यांनी अनाउन्समेंट केली त्यानंतर खूप या परिसरातील लहान मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतले आणि खूप सुंदर असे किल्ले त्यांनी बनवले. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा गडकिल्ल्यांचा इतिहास आहे आणि त्यांची माहिती आहे. या किल्ल्या बांधणीच्या माध्यमातून त्या माहितीचा प्रचा प्रचार आणि प्रसार या लहान मुलांच्या माध्यमातून, या किल्ल्यांच्या माध्यमातून झालेला आहे. खऱ्या अर्थाने या विद्यार्थी सेनेला मी खूप खूप धन्यवाद देईन की त्यांनी हा खूप सुंदर आणि स्तुत्य उपक्रम हाती घेतला. वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येने हे सर्व या परिसरातील लोढाहेवन, निलजे आणि पलावा या सिटीमधील एवढे विद्यार्थी किंवा एवढे मुलं सहभागी होतील, पण आनंद वाटला की जास्तीत जास्त सोसायटी मुलं असतील आणि शालेच्या विद्यार्थ्यांनी देखील, शाळांनी देखील यामध्ये सहभागी घेतला. या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि असाच हा कार्यक्रम पुढच्या वर्षी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने असे जाहीर केले की पुढच्या वर्षी स्पर्धाचे जे बक्षिसाचे स्वरूप असेल ते देखील अधिक असेल आणि स्पर्धा मोठ्या प्रमाणात विभाग देखील वाढवण्यात येईल आणि भरवण्यात येणार आहे, जेणेकरून हा गडकिल्ल्या जास्तीत जास्त हे किल्ले तयार केले जातील आणि या गडकिल्ल्यांच्या माध्यमातून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा प्रचार आणि प्रसार अधिक जोमाने होईल आणि पुढच्या पिढीला हा इतिहास समजेल. हाच एक केवळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा जोमात होईल असे मी सर्वांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
अ, या ठिकाणी आज अ, जो किल्ले बांधणी स्पर्धेचा अ, कार्यक्रम अ, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक काशीनाथ शेठ पाटील, अ, तकदीर शेठ काळण यांच्या माध्यमातून जो राबवण्यात आला, अत्यंत स्तुत्य उप उपक्रम अ, या ठिकाणी होता. अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तळागाळापाते पर्यंत नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी जे जे अ, शक्य आहे ते ते शक्य करण्याकरता कायम अ, त्यांच्या पाठीशी उभे राहण्याका अ, राहत असतात. अ, अ, काशीनाथ शेठ पाटील असतील, मग जगदीश शेठ काळण असतील, आपल्या पक्षाचे नेते आणि माजी आमदार राजूदादा पाटील यांचंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये योगदान लाभलेलं असतं. असेच उपक्रम यां विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून वारंवार या परिसरामध्ये, भागामध्ये घडत जावं अशी एक आशा अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी आमदार आमचे मार्गदर्शक राजूदादा पाटील तसेच विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनोददादा पाटील यांच्या सहकार्याने आज विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून जो किल्ला बांधणीचा सोसायटीने जो कार्यक्रम केला त्याला मोठं पाठबळ आणि त्या कार्यक्रम पूर्ण करण्याचा काम आमचे काठीगावचे उप माजी उपसरपंच काशीनाथदादा पाटील ह्याने हा पुढाकार घेतला नसता हा कार्यक्रम मला तरी वाटत नाही आता हा नावारूपाला आला असता. किल्ले दरवर्षी बनवतात पण त्या मुलांना कुठे प्रोत्साहन मिळत नसतं. त्यांच्या माग किल्ले बांधणी याचा हेतू एकच होता की छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती किंवा त्यांचा इतिहास हा नेहमीच ज्वलंत असावा, जिवंत असावा, हा सर्वांपुढे पोचावा हा त्यांचा उद्देश असतो. पण त्याला कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि त्यांच्या विद्यार्थी सेनेने याने पाठबळ घेऊन पुढाकार घेऊन या सर्व मुलांना प्रोत्साहन दिला. लोढाहेवनमधील Poorna society, Regency, L two S असेल, एबीसी असेल, गोदावरी असेल, कावेरी असेल, अशा अनेक कासावेला कासारी सोसायटी याच्यावर सहभाग घेतला. मी खरोखरच विद्यार्थी सेनेचे आणि काशीनाथदादा पाटील यांचे विशेष आभार मानेन की त्यांनी या कार्यक्रमाला पाठबळ देऊन ह्या मुलांचा मनोबल वाढवलेला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांचं तर अ, अभिनंदन. त्यांनी हा उप उपक्रम खूप चांगल्या रीतीने या परिसरात अ, राबवला गेला. त्याला पाठबळ अ, काशीनाथदादा पाटील, अ, तकदीर अ, काळन, प्रभाकर अ, जाधव आणि बाकी जे पदाधिकारी आहेत त्यांनी दिलेला. या उपक्रमातना दरवर्षी असेच उपक्रम राबवून म्हणजे अ, गड किल्ल्यांचा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल आणि याच्या पुढेही अशीच करत राहील हीच अपेक्षा ठेवून अ, महाराष्ट्र विद्यार्थी सेनेचं परत एकदा अभिनंदन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष मनसे नेते अमितसाहेब ठाकरे तसेच आपले लाडके माजी आमदार मनसे नेते राजूदादा पाटील यांना संकल्पित असा एखादा कार्यक्रम घ्यायचा या हेतूने महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विभाग क्रमांक बारा या माध्यमातून आम्ही एक संकल्पना मांडली की एक दिवाळी सणाच्या औचित्याने किल्ले बांधणी स्पर्धा घेऊया आणि या कार्यक्रमाला एक मोठ्या स्वरूपात आर्थिक सहकार्य असेल, सामाजिक सहकार्य असेल, हे आपले काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथदादा पाटील, त्याचप्रमाणे हेदुटणे गावचे सरपंच तकदीरदादा काळण यांच्या माध्यमातून आम्हाला लाभले. त्यांच्या सहकार्यामुळे ही स्पर्धा आज यशस्वी झाली. या स्पर्धेमध्ये एकूण लोढाहेवन विभागातील तेवीस संघांनी सहभाग घेतला होता. त्या तेवीस संघांमध्ये आम्ही तीन क्रमांक आणि सर्व सहभागी सोसायट्यांसाठी सन्मानचिन्ह देखील त्यांना पारितोषिक म्हणून दिले होते. त्याचप्रमाणे या स्पर्धेला लाभलेले प पहिला, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या सोसायट्यांना एक आर्थिक स्वरूपाची पारितोषिक देखील काशीनाथदादा पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलं. आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विभाग क्रमांक बारा, त्याचप्रमाणे काशीनाथदादा असतील, तकदीरदादा असतील, त्याचप्रमाणे स्थानिक नगरसेवक प्रभाकरदादा असतील आणि संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्वांचे आम्हाला खूप सहकार्य लाभले आणि ही स्पर्धा इथे यशस्वी झाली. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.